नमस्कार. आज आपण या ठिकाणी देहू ते आळंदी असा प्रवास केला. या प्रवासादरम्यान आपणास इंद्रायणी प्रदूषित कशा पद्धतीने आणि परिसर कसा अस्वच्छ आहे या बाबतीत काय वाटतं?
नक्की. सर्वप्रथम मी या पदयात्रेमध्ये देहू ते आळंदीमध्ये ज्या काही सामाजिक संस्था, ज्या काही आध्यात्मिक संस्था आणि ज्या काही राजकीय संस्थांनी मिळून हा जो एक अविलक्षणीय असा जो संगम घडवून आणलाय त्याबद्दल मी सगळ्यांचे पहिल्यांदा तर धन्यवाद मानतो. आणि महाराष्ट्रच नाही, अख्ख्या भारताने अख्ख्या जगासमोर पंचमहाभूतांच्या प्रदूषणाचे आणि त्यांच्या समस्यांचे हे डोंगर उभे आहे. पृथ्वी तत्व आहे, जलतत्व ज्याच्याबद्दल आता तुम्ही बोलताय, जलतत्वामध्ये भूगर्भातल्या पाण्याचा अनियंत्रित उपसा आणि हे आपल्या ज्या पावन नद्या आहेत ज्यांना आपण जीवन म्हणायचो, आज जी पाठीमागे दिसती ती इंद्रायणी नदी आहे. ही इंद्रायणी नदी आपण हिला इंद्रायणी माता म्हणतो, पण देहूपासून आळंदीपर्यंत ह्या नदीमध्ये ज्या पद्धतीनं समाविष्ट गावं, महानगरपालिका आणि इतर सगळ्या भागांकडून मैला मिश्रित पाणी आणि रासायनिक पाणी याच्यात सोडलं जाते. त्याचबरोबर नदीची जी प्रणाली आहे त्याला मिळून येऊन मिळणारे जे ओढे आहेत, जे नाले आहेत, जे जिवंत झरे आहेत, जसं आपण रामझरा बघितलं, इतर ओढे नाले आहेत, ह्याच्यावरती कुठेतरी अतिक्रमणं चालली आहेत, त्यांचं जीवन संपवलं चाललंय. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा आपण नदीच्या ह्या सगळ्या प्रणाली संपवतो तेव्हा नदी संपेल. आणि एक म्हणलं जातं, जर नदी संपली, आपण नदीला जीवनदायिनी म्हणतो, ही जर आपली जीवनदायिनी संपली तर आपण संपणार आहोत, हे कुठंतरी कळालं पाहिजे. कदाचित आपल्याला हे भोगायला नाही मिळणार, पण आपली जी मुलं आहेत किंवा त्यांची जी मुलं आहेत त्यांना आपण आज काय ठेवून चाललोय तर विषारी अन्न, विषारी पाणी आणि विषारी वायू, ज्याच्यानी आपण त्यांना एक रोगी आरोग्य देऊन चाललोय. त्यामुळं आजच जागं होणं गरजेचं आहे. आजच सर्व नागरिकांनी सगळ्या गोष्टी आपल्याला प्रशासनाकडनं, सरकारकडनं अपेक्षा करून चालणार नाही. लोकांनी हे गोष्टी स्वतःहून हातात घेतल्या पाहिजेत आणि ह्याला पुढे नेलं पाहिजे. लोकसहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे पर्यावरण संवर्धनासाठी.
आज आज या ठिकाणी आपण जे बोललात लोकसहभाग, आज मला पण याचं फार मोठं दुःख वाटलं की या ठिकाणी अतिमहत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी. पाणी है तो कल है आणि पाणी हेच जीवन आहे. मात्र लोकांना याचा अवेअरनेस आहे, हे तितकं सत्य आहे. मात्र ही थोडकी आहेत, यामध्ये निश्चित आवाज मोठा करण्याची ताकद आहे. त्यामुळे आज आपण प्रशासनास मागणी काय करू इच्छिता?
हे बघा, आपली ही समाज व्यवस्था अशी आहे, आपल्याला ह्याच्यातूनच मार्ग काढायचा. म्हणजे आपण ज्या देहूतनं आळंदीत आलो, ह्या संतांची जरी आपण इतिहास बघितला तरी त्यांना देखील काय हाल अपेष्टातनं यायला लागलंय. म्हणजे तुकाराम महाराजांनी जे काही भोगलं, ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या भावंडासहित काय घडलं, त्यामुळे ही आपली समाज व्यवस्था आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आशावादी राहायचंय. प्रशासनाला आपल्याला जाबी विचारायचंय, आपल्याला न्यायालयांकडे पण जायचंय, आपल्याला प्रसार माध्यमांकडेही जायचंय, पण त्याचबरोबर आपलं जे मूलभूत कर्तव्य आहे की लोकांचं, आपल्याकडे लोकशाही आहे, संविधानिक पद्धतीने आपण लोकांमध्ये जाऊया, त्यांच्याकडे प्रश्न मांडूया, त्यांना ह्याच्यामध्ये सहभागी करून घेऊया.
आज आपण नागपूरमध्ये गेला होता. नागपूरमध्ये आज मी माझ्या वतीनं कालच प्रदूषण महामंडळाचा रिपोर्ट बघितला दोन हजार एकोणीसचा, की त्यांनी फक्त आम्ही करू इच्छितो बोललेत, पण जिंदगीत झालं नाही, याला दहा वर्ष झालेत. तर मला तरी वाटत नाही पुढं होईल का नाही शाश्वत. यासाठी समाजाने काय करायला पाहिजे?
हे बघा, एक पहिल्यांदा गोष्ट आहे, लोकांनी ही आपली जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे आणि जी सामाजिक व्यवस्था ही समजून घेतली पाहिजे की कोणते विषय हे पालिकेच्या अखत्यारीत येतात, कुठले नगर परिषदेच्या अखत्यारीत येतात, कुठले राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात, कुठले केंद्र सरकारच्या. आपल्याला रोग काय झाला हे कळाल्याशिवाय आपल्याला निदान कळणार नाही. आपण नेमकं कुणाकडे जाऊन सांगायचं? म्हणजे आपलं एक म्हण म्हणली जाते की आपण उजव्या हाताला लागले आणि आपण डाव्या हाताला इलाज करतोय, असं होता कामा नये.
हम्म.
ह्याच्यामध्ये ज्या ज्या एजन्सीज ह्या कारणीभूत असतात, ज्यांची जबाबदारी असते, ह्याच्यामध्ये अधिकार आणि अंमलबजावणी हे दोन्ही एकत्र झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न
हम्म. हम्म. मात्र आपण केलेला हा जो कार्यक्रम आहे अतिउत्तम आहे. याला जगाचा प्रसिद्ध प्रतिसाद भेटल्यास निश्चित आपल्याला हे कार्य सफल होण्यास मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने आम्ही आपला सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
रामकृष्ण.
आज या.